तहसीलदार कचेरीमागे हा जो सकल भाग आहे, या ठिकाणी स्टेशन रोडला जे गटार बांधण्यात आलेली आहे मोठी, हे गटारच्या मध्येच दिलीप कवते वाहनतळाचा एक मोठा पोल आल्यामुळे ही गटार त्या ठिकाणी पाणी तिथून बरोबर वाहत नाही. त्यामुळे स्टेशन रोडला पाणी तुंबल्यानंतर संपूर्ण तहसीलदार कचेरी, हा तहसीलदार कचेरी मागचा भाग हा सकल पा भाग असल्यामुळे, कोर्टाचा भागसुद्धा हा सकल भाग असल्यामुळे सतत पाण्यामध्ये असतो. याच्यावर उपाययोजना करण्याचे सातत्याने प्रशासनाची आम्ही बोलणी केली, पण प्रशासन या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने लक्ष देत नाही. मागच्या वेळी कोरे साहेबांना सांगून आम्ही ती गटार बांधायला घेतली. आता तर रेल्वेने फार मोठी गटार या संपूर्ण स्टेशन एरियामध्ये सोडून दिलेली आहे. रेल्वेचं संपूर्ण पाणी हे स्टेशन रोडला सोडल्यामुळे हा बोजवारा उडलेला आहे. त्यामुळे जरीबरी नाला साफ बरोबर नसेल तर तो पाणी बॅक होतो. बॅक झाल्यानंतर संपूर्ण तहसीलदार कचेरी आणि स्टेशन या परिसरामध्ये पाणी तुंबतं. आज स्टेशनमध्ये गुडघेभर पाणी आहे आणि गुडघ्यावर पाणी साठणं हे प्रशासनाची ना नाचक्की आहे.
कपोते वाहनतळ म्हणजे सरकारने जे स्मार्ट सिटी हे केलेले आहे, चालू केलेले आहे, ते स्मार्ट सिटी कोणाला, त्याचा फायदा कोणाला होणार? नागरिकांसाठी. पण नागरिकांना हे कपोते वाहनतळ जेव्हापासून बांधलेलं आहे तेव्हापासून आम्हाला हा दरवर्षीचा त्रास आहे. आमच्या घरामध्ये पाणी येतं, सामानाची नासधूस होते. मग आम्ही लोकप्रतिनिधी असताना आहोत तर आम्हाला एवढा त्रास होतो. वारंवार प्रशासनाकडे मी स्वतः जे एस आय आहेत लांडगे, मुकादम दीपक, परत वॉर्ड ऑफिसर तेव्हा धात्रच होते, आता त्यांची बदली झालेली आहे. म्हणे मॅडम इलेक्शन होऊ द्या, मी इथे येऊन पाहणी करतो आणि मग काय ते उपाययोजना करतो. वारंवार तक्रार करून सुद्धा प्रशासन म्हणजे झोपलेलं प्रशासन आहे का जागा आहे ते काय कळत नाही. म्हणजे ऐकलं झोपलेल्याला जागा करता येतं, पण जागा आहे त्याला कसं हे करणार? म्हणजे आणखी रोगराई, म्हणजे आमच्या वॉर्डामध्येच, म्हणजे आम्ही ते राहतो मामलेदार तहसील तहसीलदार कचेरीच्या पाठीमागे डेंग्यूचे दोन रुग्ण सापडले. एवढी जरी आता तुम्ही स्वतः बघताय ना किती इथे पाण्याचं एकदम म्हणजे तळं साचलेलं आहे. हे दरवर्षीचा त्रास आहे. म्हणजे प्रशासनाच्या पा पाठपुरावा करून सुद्धा प्रशासन इथे लक्ष देत नाही आहे. तर ह्याच्यावरती काय उपाययोजना करायचं का? तिथे धरणं का हे पाणी टाकायचं त्या वॉर्ड ऑफिसरच्या घरामध्ये की त्या एस आयच्या?